सर्वप्रथम सर्वच महापुरुषांना, महामातांना मी विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या विचारांना वंदन करतो. आज कोल्हापूरमध्ये ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं आपण कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आंदोलन जाहीर केलं. त्या आंदोलनाला माझ्या बहुजन परिवर्तन पार्टी आणि महिला बचाव समितीचा सर्वप्रथम प्रथम मी जाहीर पाठिंबा देतो आणि सदैव मी तुमच्या सोबत आहे अशी ग्वाही तुम्हाला आत्ता देतो. आज तुम्ही आंदोलन मोर्चे करता, आंदोलन मोर्चे करणे हे आमच्या रक्तातच आहे, हे पहिलं प्रशासनाला समजलं पाहिजे. प्रशासन आज फक्त बग्याची भूमिका करतं आणि प्रस्थापित लोक जाती धर्मात भांडणं लावायला लागल्यात. जाती धर्मामध्ये आता ख्रिस्ती बांधव, मी बरेच वर्ष झाला आम्ही चळवळीत आहे, बापू साहेब आम्ही, आवळे साहेब आम्ही चळवळीत खूप वर्ष, 30-35 वर्षाचं आम्ही चळवळीत एकत्र आहोत. आम्ही बघितलं पण ख्रिस्ती बांधव कधी रस्त्यावर आला नव्हता, कधीही कुणाच्या अध्यात मध्यात नसणारा जो बांधव आहे, जो आपला चर्च सांभाळत, जे आपला कुटुंब सांभाळत आणि आपल्या आपल्यामध्ये राहणारा बांधव, त्या बांधवांच्या मध्ये कधीही कुणाच्यात घुसत नसल्यामुळं, कुणाच्यामध्ये इंटरफिअर करत नसल्यामुळं ह्या जातीवादी लोकांना जाणून बुजून त्या समाजाला टार्गेट करायचं म्हणून त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करून त्यांच्यावर आता आरोप करत आहे. मला ह्या जे जे हिंदुत्ववादी संघटना आहेत त्या संघटनांना सांगायचं आहे, बाबांनो तुमच्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, तुमच्या संघटनेला धर्मगुरू आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हिंदू धर्मात धर्मगुरू नाही, मग तुम्ही हिंदू म्हणता कशाला? बरीच व्याख्यानामधून आपल्याला माहिती पडते की त्या धर्माला धर्मगुरू नाही, त्याला धर्म म्हणता कशाबद्दल? मग फक्त गायींचं रक्षण, फक्त जनावरांचं रक्षण केलं म्हणजे झालं का? इथं माणसाचं रक्षण आज नाही. माणूस माणसासाठी मरायला लागलाय, माणूस आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर बसायला लागलाय, माणसाला न्याय हक्क मिळत नाही आणि ह्या माध्यमातून सरकार फक्त बग्याची भूमिका घेते. आता मला या लोकांना एवढंच सांगायचं आहे, बाबांनो तुम्ही माणसात, आमच्यातलीच माणसात, आम्ही आंदोलन मोर्चा करतो, आमच्या प्रमुख मागण्या असतात त्या प्रशासनाला आम्ही मागत असतो, पण भारतीय संविधानानुसार कायद्यामध्ये आर्टिकल 14 नुसार कायद्यापुढं समानता असेल, नरेंद्र मोदीला तेवढा अधिकार असेल आणि आम्हालाही तेवढा अधिकार सर्वसामान्य माणसाला असेल, तर आम्हाला आंदोलन का करावं लागतं? याचं आत्मपरीक्षण आपण करणं गरजेचं आहे. आर्टिकल 19 नुसार आम्हाला जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य बोलायचा अधिकार आहे, आम्हाला काय मागायचा अधिकार आहे, आम्हाला प्रशासनाकडे जे काय आहे ते आमचं आहे. आर्टिकल 48 नुसार आम्ही या भारताचे मालक आहे, भारतीय संविधानानं आम्हाला मालक केलं, पण या मालकाला ही गुलामीत वावरणारी प्रशासन आणि प्रस्थापित व्यवस्था ही आता विसरत चालली आहे. कारण त्यांना माहीत आहे जाती धर्मात भांडणं लावली तरच आपली पोळी भाजता येते, म्हणून तिने आता जाती धर्मात भांडणी लावायला लागल्यात. प्रत्येक जातीमध्ये प्रत्येकानं कुठल्या ना कुठल्या कारणानं माणसाची डोकी भडकवायला लागल्यात. इथून पाठीमागं आपण ऐकलं, मुंबईचा मवाली म्हटलं की त्याला म्हणायचे चोर, चोर आपण पाकिट मार ओळखत होतो, पण आता चोर नवीन ही राजकीय लोक झाल्यात, ही पाकिट मारत नाहीत, ही मेंदूचं पाकिट मारतात. आपला मेंदू मारलाय. TV सिरियलच्या माध्यमातून असू दे, इतर सगळ्या मालिकेच्या माध्यमातून असू दे, पिक्चरच्या माध्यमातून असू दे, आम्हाला फक्त अफजल खान आणि शिवाजी महाराज दाखवला जातो, पण बाकीच्या हिस्ट्री कधी व्यवस्थित दाखवली जात नाही. भडकवण्याचं काम, डुकी करण्याचं काम इथली राजकीय व्यवस्था आणि इथली पुढारी करत असतात. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे बांधवांनो, एकीची ताकद फार मोठी असते. एकीनं आपण जर पुढं चाललो, तुम्हाला कासवाची आणि सशाची जरा 2 मिनिटं घेऊ का, बोलू का? हा? कासवाची आणि सशाची गोष्ट माहिती आहे का? एक कासव असतं आणि ससा असतो. तिसरी चौथीत आपण शिकलो. दोघांची शर्यत लागलेली असते. कासव ससा पुढं जातो आणि झोपतो, कासव पाठीमागणे येतं आणि शर्यत जिंकतं. इथं गोष्ट संपत नाही, तर आपल्या जीवनाची गोष्ट सुरुवात होती. जसं राजकीय लोक आपल्या बरोबर तिने मेंदू मारलाय आणि आपल्याला फक्त नुसतं काहीतरी गाजर दाखवायचं, राजकारणी इलेक्शन आलं की आपल्याला काहीतरी दाखवायचं आणि लोकांना फक्त कायमस्वरूपी गुलाम बनवून ठेवायचं, ही त्यांची व्यवस्था आहे. त्यांना माहीत आहे जोपर्यंत जाती धर्मात भांडणं लागत नाही, माणूस सक्षम झाला की तो आपल्या नादाला लागत नाही, म्हणून ते आपल्याला कुठल्याही योजना आपल्यापर्यंत पोहोचवत नाहीत. तसं कासव जिंकतं त्यावेळी ससा जागा होतो, म्हणजे आपलं सगळं गेलं की आपण मग जागा होतोय, आधी का होत नाही हाच मला प्रश्न पडतोय. मग ससा जागा होतो आणि ससा कासवाला म्हणतो, अरे तू एकदा जिंकला, चल आपण शर्यत करूया परत. कासव म्हणते नाही बाबा मी जिंकलोय, आता नको शर्यत करायला. नाही म्हणते करूया, चल चल म्हणते करूया. आता मात्र ससा झोपणार नसतोय. दोघांची परत शर्यत लागते, दोघंही पळत असतात, पण ससा झोपणार नसतो, सुसाट जातो, शर्यत जिंकून परत येतो. कासव स्टार्ट करते तर ससा शर्यत जिंकून परत येतो आणि जाग्यावर येतो. त्यावेळी कासव शांतच असतो, ससा मात्र नाचत असतो. जसं आपल्याला एखादी गोष्ट आपल्या मागण्या मान्य झाल्या की आपण नाचत असतो, घरात एकदा पगार आला की विषय संपला, महिनाभर काम केलेलं आपण विसरून जातो. तसं कासव देखील ससा देखील नाचत नाचत असतो, आनंदात असतो. आणि आनंदात असल्यानंतर कासव शांत असते आणि ससा म्हणतो का रे गप बसलाय, बघ मला आनंद केवढा झालाय. ते म्हणते नाही रे आपण परत शर्यत करूया का? अरे गप म्हणते तू, मी एकदा जिंकलोय, तू एकदा जिंकला, आता शर्यत करायची नाही. नाही नाही म्हणते करूया का शर्यत? तर ससा आनंदात असतोय, तो म्हणतोय आनंदाच्या भरात म्हणतोय चल करूया शर्यत. शर्यत करूया म्हणल्यानंतर कासव मात्र गनिमी काव्याच असते, अगदी हुशार असते. आणि ते म्हणते शर्यत करायची पण मार्ग मी काढणार हा, तू मार्ग काढायचा नाहीस. ठीक आहे म्हणते, ते आनंदात असते. बरोबर कासवानं मार्ग काढलेला असतो आणि.